तर बघा आज मी खुश आहे, माझ्या चेहऱ्यावर आनंद आहे, कारण महालक्ष्मीचा एक एक पदार्थ बनवाय मी चालू केलंय बघा. का तर आपल्याला नंतर न होणार नाही, पुन्हा लक्ष्मीपूजन दिवशी हे करावं लागतंय, गौरीपूजन दिवशी आपल्याला पुरणपोळ्याचा नैवेद्य करायचा, पुन्हा अजून काय एखादं राहिलं थोडंफार तर करायचं. आणि ज्या दिवशी गौरी यायच्या त्या दिवशी तर सजा सजावटन ही एवढ्यातच दिवस जाणार आहे माझा. त्यामुळं म्हणलं जरा करून घेऊया थोडं थोडं. म्हणजे काय गऱ्याचं लाडू, करंजा, शेवचं लाडू, कापण्या असलं करून घ्यावं म्हणलं. म्हणजे ह्याला काय होत नाही ना, करून डब्यात घालून ठेवायचं, नंतरनच काढायचं. तर बघा गऱ्याचं लाडू किती झाले तर तुम्हाला दाखवते. तुमच्याकडं काय रव्याचं बोलते ती कशाचं बोलते सांगा. मी बांधले तर बघा ही हात ना हात दुखायला लागलं. आता भांडी घासून ठेवली जी खरकटी झाली ती सगळं स्वच्छ करून ठेवलं. अजून एकदा गॅस पुसून काढला, त्याच्यावर रवा भाजताना सांडला होता. आणि म्हणलं पुन्हा त्याला कानोल्याला बसावा, सारण करून ठेवलंय, कानोल्याचं पीठ मळून ठेवलंय. म्हणलं भिजा भिजत ठेवावं, तर लाडू बांधून घेतलं. तर दोन किलो रव्याचं लाडू बांधले ते बघा, आणि दोन किलोचं सारण केलंय. आता एवढं कारण आता पुरी काय करणार माहिती आहे का, आता अगोदरच केलं त्यामुळं खायला चालू करणार लेकरं, नाहीतर म्हणा येते का कशासाठी करायचं, लेकरांसाठीच करायचं आहे. त्यामुळं म्हणलं करायचं बकळ. काल मला बाजार सात हजारात झाला म्हणून नवरा मला शिव्या द्यायला लागला इथं येऊस तर, एवढं काय बाजार केला तर एवढा काय बाजार केला तर. गरा दोन चार किलो घेतला, मैदा घेतला दोन किलो, लागतंय व थोडं थोडं. बाकी शंकरपाळ्या हे तर काय करत नाही, कापण्याच करते गुळाच्या. गुळाचं पीठ, बेसनचं पीठ आणि गव्हाचं पीठ थोडं टाकलं आणि हे गुळाचं पाणी खसखस लावली, त्याला सूट बडीशेप टाकली, म्हणजे कापण्या बी छान लागत्या. आणि मेन म्हणजे कापण्याचं आमच्या आत्या करत होत्या पहिल्यापासून, त्यामुळे मला कापण्याचं येते. ते शंकरपाळ्या काय मला बनवता येत नाही त्या बघा. दिवाळीला जरा बनवल्या होत्या गेल्या वर्षी कसं तरी आपदत आपदत, पण काय एवढ्या खास जमल्या नव्हत्या, त्यामुळे मी त्याच्या नादीच लागाय नको म्हणते. कापण्या आपल्याला सहज सहज येते त्या बनवायला, त्यामुळं कापण्याचं काय नाही. रव्याचं रा लाडू तर एकदम सोपं आहे. तर काय काय जणांनी रव्याचं लाडू म्हणजे गऱ्याचं लाडू करायलाच लय अवघड वाटतं. मग काय त्यात अवघड नाही बघा, गरा भाजून घ्यायचा, नंतर न त्यात बारीक करून साखर टाकायची, इलची टाकायची, बारीक करून कोमट पाणी करायचं आणि मिसळून बांधायचं आणि हडकायला लावायचं बघा. हडकल्यानंतर असं लाडू होते. तर मी बनवलेलं लाडू रव्याचं आमच्या चुलत सासूला लय आवडते, तर तू लय भारी बनवते म्हणते त्या गऱ्याचं लाडू. गेल्या वर्षी दिवाळीला मीच बनवून दिलं होतं त्यांना. आणि ह्याचा पाक कराय काय दिवाळीच्या लाडूचा मी आत्यांनाच बोलवतो, म्हणजे आमच्या चुलत सासूला. आता ह्यावेळेस थोडं करायचं म्हणलं, काहीतरी बघूया, एक किलो दीड किलोचं करावं होतं लाडू. म्हणजे बेसनचंच पीठ आणलं, हिरा बेसन, त्याचंच करावं होतं, काय डाळ बिळ दळून आणली नाही, थोडंफार त्याचंच करावं होतं म्हणती. संध्याकाळी आता किती का अकरा बारा का वाजणार ते कानोल्याचं ह्याने गेलं ते गावात आता, म्हणल्या तर या कानोल्याचं मी करू लागतो म्हणल्या ते, तुला हे तर तू लाटून दे, मी भरून त्याला चमचा फिरवतो. नको म्हणलं काय करायचं आहे माझी मी करते, किती वेळ का होईना आता करायचं आपले आपण, करायला लागल्यावर काय वेळ लागत नाही, उल्हास पाहिजे फक्त करायला. आनंदात केलं ना सगळं होतं या, त्यामुळं करतानाच आनंदात करायचं.
रव्याचं लाडू झालं एक पदार्थ, ती मला भारी भारी वाटायला लागले बघा. म्हणजे दिवाळीला कसं रसरशीत वाटतं तसं मला वाटायला लागले. आणि आता पीठ पण भिजलं असेल तर जायचं पीठ ही करून करायचं. आणि काय झालंय, पाऊस येऊन गेला, ती लाईटच गेली आहे बघा, ती घरात समजा अंधार अंधार पडायला लागलाय. मस्त अजून टाईम आहे, उजेडच आहे, पाच वाजले ते. पण काय झालंय, हे आबाळ पण काळं भंगार झालं यानं, घरात पण अंधार पडायला लागलाय. मधल्या खोलीत तिथं के गॅस आहे तिथं एकच खिडकी आहे ना, त्यामुळे उजेडच येत नाही जास्त. आणि दरवाजातनं तर काय येतच नाही उजेड. हॉल म्हणजे तसा दोन दरवाजा उघडलं म्हणजे हॉलमध्ये जसा बऱ्यापैकी उजेड पडतोय, पण त्या खोलीत जरा अंधार अंधारच होतंय. आणि लाईट गेली त्यात, त्यामुळं म्हणलं चला बाहेर जाऊया. आपलं पदार्थ मी बनवलं ते मला लय आनंद वाटला. म्हणलं चला दाखवूया तरी रव्याचं लाडू कसं झालेत कसं नाही. तर जरा जरा हेच वाटायला ते असं का झालं ते लाडू हडकलेत तरी बऱ्यापैकी. आता अजून पुरींनी एक लाडू खाल्ला नाही. आणू म्हणजे गुडल्या तर जरा आजारीच होतं वाटतंय, आता औषध बिौषध पेलंय, बरं वाटतंय त्याला आता. आणि दीदी तर आली आहे दुपारी शाळेतनं, तिचं काहीतरी शिक्षक संमेलन असं काय होतं म्हणली काय की बाया. आणि ती आली, ती हाय ती काय नाही मागितलं तिने बी खायला अजून. आणि त्या उठलं का मागते तिचं, आता डब्यात हडकवलं का जरा डब्यात घालून ठेवती, देते त्यांना लाडू एक एक. मग खाऊ द्या आता, केल्या केल्या तर मागणारच लेकरं. किती पाच पाच लाडू महालक्ष्म्या पुढं आणि ह्याच्या पुढं पाच, जाऊ द्या किती देव काय खातोय का, पण आपलं दिसावा भारमसूद म्हणून करायचं असतं. ताटं भरून ही गोड दिसतं, महालक्ष्मीला करल तेवढं कमीच असतं या. तरी ह्या वेळेस पण बघा मी थोडंफार सजावटीचं सामान आणलंय, म्हणजे माळाच आणल्या. तसं शो कशाने येतो ती फुलाच्या ही माळा टाकल्या इकडून तिकडून का शो येतो त्या छताला, त्यामुळे मग तीच आणलंय बघा. वरच्या घरात तिकडं अजून खाट आहे, ती खाट आणायचं आहे. पाऊस चालू होता आता बघू उद्या बी ते आता ह्यांना उद्याचाच दिवस मध्ये का तर रविवारी गौरी आव्हान आहे, म्हणजे गौरी येणार आहे त्या, त्यामुळं उद्याच्यालाच खाट आणून ठेवायला सांगायला लागतं ह्यांना. त्याचं पण एक नट ढिला झाला आहे, पण हाय खाट व्यवस्थित आहे ती बरं का. तिकडं नेलेलं राहणार तिथंच घरात घालून ठेवलं त्याने, ते आणून सांगा आणाय सांगायचा ठेवायचा. मग काय म्हणजे दिवसाबरोबर छत घेऊन ठेवला का नाही म्हणजे रात्रीचं काय टेन्शन नाही. मग महालक्ष्मीची सजावट पुन्हा संध्याकाळी केली तर चालते. पहिल्यापासूनच बरं का महालक्ष्मीचं याड मला लय होतं, लय म्हणजे लय. आणि सजावटीचं साड्या नेसवायचं हे भारी, जेवढं आपल्या परिस्थितीनुसार जेवढं म्हणजे पहिल्यापासूनच आमचं जुनं घर होतं का नाही खालचं, त्यावेळेस पण आत्या होतं, त्यावेळेस पण जेवढं होईल आपल्याला शक्य तेवढं करायचं. तेवढा जरी घरात लागलेला असला काय तर चटई टाकायची, नेट टाकायची खाली, वरनं चटई टाकायची, काहीतरी चादर टाकायची आणि भुईवरच बसवायचं. कारण घर आमचं बुटकं होतं, खाटाचा पण आम्ही कधी नाद केला नाही. खाटा आम्हाला बघा अनुच्या जन्माला खाट आणलाय बघा, मला झोपाय म्हणून खाट आणला होता ते. अगोदर खाट नव्हता आणि दिवाण होतं, त्या दिवाणावर काय आम्ही नव्हतो बसवत, कारण दिवाणावर बसवायचे नाही म्हणते ते गादीवर.
त्यामुळे नव्हतं बसवत आम्ही. हे करायचं खाली भुईलाच बसवायचो छत घेऊन. घरात बुटकं त्यामुळे घराच्या अँगलला तरी आता लय आपदा होते बघा. मला माझ्या मनात होतं छत ही घ्यायचा, तर ह्यांनी काय काल पैसे गेलं बाजारला आणि ह्यांनी त्यामुळे बोलूच दिलं नाही. लाईटिंग आणतो म्हणल्या तर गावात आहे, लाईटिंग आणतो, गणपती आणतो म्हणल्या तर. आमच्यात गणपती बघा महालक्ष्म्याबरोबरच बसवतो आम्ही, महालक्ष्म्याबरोबरच उठवतो गणपती. आमच्यात अगोदर बिगोदर काय बसवत नाही आम्ही, महालक्ष्म्याबरोबरच बसवतो, महालक्ष्म्याबरोबरच उठवतो. तर बघा असं चाललंय महालक्ष्मीची तयारी. माझ्या चेहऱ्यावर आज आनंदी आनंद आहे. काय करत्या तू मधनंच अजून डोकं खाते ती. गेली बसली बसली आणि गेली नवऱ्याकडे चालून. जाऊ बापडीची नवऱ्याला सांगाय गेली असेल मला बाजरी खोडू दिली नाही, काढू दिली नाही म्हणून. अहो तुम्ही सांगा, आम्ही एवढं कष्ट करायचं, बाजरीच्या खुरपण्या करायच्या, हे करायचं, आणि ह्याने आई तो लगी पाट्या घेऊन आणि इळं घेऊन कापायला लगी बाजऱ्या पळायचं. नाही ह्यांचं ह्यांना तर पटतंय का? आ त्यांचं त्यांना लाग पटत असेल, पण मला तर ही पटत नाही बघा. म्हणजे कष्ट सगळं आम्ही करायचं, हा, आणि म्हणजे खायला म्हणजे ही येते ती वी लुबडायचं, नुसतं लुबडायचं काम आहे यांचं. आणि वरनं आम्हालाच गाबाळ हाणलं म्हणते ती. म्हणजे जाऊ दे मरू द्या, लय वाईट वाटतंय का नाही मनाला. देवा धर्माच्या मुहूर्तावर नाही बघा, डोळं मस्त पाण्यानं गज भरते ते, पण नाही ती आपल्याला देवाधर्म आणि भरल्या धरल्या घरात रडणं बी नाही गोड दिसत. माझ्या आईचा आजीचा लगी फोन येतोयच, हा कशाला देवाधर्माचा सणसुद्धा आला यान कशाला, आणि तुला काय कळतंय का, आणि अशी मग मला खवळ देते. त्यामुळं बघा टेन्शन बी घ्यायचं नाही, घ्यायचं नाही म्हणलं तरी आपोआप टेन्शन येते. ही अशी देते ती टेन्शन देते ती वय अशी. आता तुम्ही सांगा, असं टेन्शन दिल्यानंतर ना माणसाची तळपायाच्या आग मस्तकाला जाईल का नाही, तुम्ही सांगा आता. आ काय झालंय ग गुडे? हा कशा पाय कालवा करताय, जरा शांत बसा की. कालवा कालवा लावला या. जाऊ द्या, मला आता करायचं तर कानवलं, तर कानवल्याचं बी सारण करून ठेवलंय. त्यात बी तुम्हाला मी बोलत बोलत ह्याची रेसिपी सांगून टाकली आहे की नाही, रवा भाजायचा हे करायचं. तर जाऊ द्या, सारणाची पण रेसिपी म्हणजे माझ्या इकडे सारण आमच्याकडे कसं करते ती सांगते. मी रवा भाजून घेतला अगोदर, साखर बारीक केली, साखर टाकली, सूट बडीशोप येलदोडं टाकलं, खोबरं खिसून टाकलं त्याच्यात. तर हे असं झालं बघा सारण. आणि मैद्याचं पीठ आणि थोडासा रवा टाकून गरम तेल करून पीठ मळून घेतलं. म्हणजे तेल थोडंसंच टाकायचं, कपभर तेल टाकायचं गरम करून, आणि पाण्यात पीठ मळून घेतलं आणि भिजू ठेवलं बघा. आणि ती रवा टाकलेला आता भिजून छान होतंय. चला आता मी करंजा करते, बघू रात्री जमलंच तर करून घेते अगोदर मी तळताना अजून व्हिडिओ दाखवायचा झाला तर दाखवते. चला भेटू, बाय.